तुम्हाला राजकारणात यशस्वी व्हायचं असेल तर पहिल्यांदा शिव्या खाण्याची तुम्ही प्रॅक्टिस करा. पण मी नेहमी एक गोष्ट सांगतो की लोक तुम्ही काय केलं हे लक्षात ठेवतात.
सर, आपल्या मराठीत एक म्हण आहे, निंदकाचे घर असावे शेजारी. तुमच्या शेजारी निंदकांच्या कॉलन्या आहेत. वेगवेगळ्या प्रकारे तुम्हाला ट्रोल करत असता मला खूप कौतुक वाटतं की एवढी लोक वेगवेगळ्या प्रकारे ट्रोल करतात, काय काय बोलत असतात आणि आपण किती नाही म्हटलं तरी मनावर त्याचा परिणाम होतो की अरे आपण एवढं चांगलं काम करतोय, इतकं जीव तोडून मेहनत करतोय, तरी लोक आपल्याला ट्रोल करतायत. सो याला कसं तुम्ही हँडल करता? एवढं ट्रोलिंग होऊनही आपला ठरलेल्या ध्येयापासून बाजूला नाही व्हायचं, काम करत राहायचं आणि ट्रोलिंगला उत्तर नाही द्यायचं, हे कसं शक्य आहे?
दोन गोष्टी आहेत. एकतर राजकारणामध्ये मी एक गोष्ट शिकलो की patience is virtue.
हो.
So you have to be patient. तुम्हाला गोष्टी ऐकाव्या लागल्या पाहिजेत, ऐकता आल्या पाहिजेत. आणि मी तर ज्यावेळेस आमचे नवीन निवडून आलेले लोक जेव्हा येतात तेव्हा त्यांना मी सांगतो की तुम्हाला राजकारणात यशस्वी व्हायचं असेल तर पहिल्यांदा शिव्या खाण्याची तुम्ही प्रॅक्टिस करा. कारण अल्टिमेटली काय की लोकांच्या अपेक्षा, आशा, आकांक्षा असतात. त्यामुळे जे तुम्हाला शिव्या देतात तेच तुम्हाला निवडून देखील देतात ना. तर त्याच्यातला पहिला गोष्ट पेशन्स आहे. दुसरं असं आहे की हे खरं आहे की अनेक वेळा अननेसेसरीली तुम्ही ट्रोल होता, ज्याच्याशी तुमचा संबंध नाही त्याच्यामुळे ट्रोल होता, तुम्हाला मोटिव्ज लावले जातात, त्यावेळेस तुम्हाला दुःख होतं आणि ते साहजिकही आहे दुःख होणं. पण मी नेहमी एक गोष्ट सांगतो की लोक तुम्ही काय केलं हे लक्षात ठेवतात. त्यावेळेस कोण काय बोलत होतं हे कोणीच लक्षात ठेवत नाही.
क्या बात आहे.
त्यामुळे एखाद्या विषयावर तुम्ही घेतलेला जो निर्णय आहे तो निर्णय लक्षात राहतो. तो निर्णय घेत असताना कोणी काय नावं ठेवली 15 दिवसांनी कोणाला लक्षात येत नाही. So why should you be bothered? म्हणजे त्याच्यामुळे त्याचा फार काही मी विचार करत नाही. मी निर्णय घेत राहतो, फर्मली घेत राहतो, कधीही विचलित होत नाही. आणि अल्टिमेटली आजपर्यंत लोकांना माझे निर्णयच लक्षात आहेत, मला कोणी शिव्या दिल्या ते लक्षात नाही.